नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला काहीतरी गोड हे बनवावं लागतंच. नेहमी नेहमी शिरा किंवा खीर बनवून कंटाळा आला असेल तर आज आपण त्यासाठी एक उत्तम recipe बघणार आहोत, ते म्हणजे bhopalyache gharge. तर त्यासाठी इथे मी पाव किलो भोपळा छान किसून घेतलेला आहे. त्यासाठीच इथे मी पाऊण वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, 1 टीस्पून वेलची जायफळची पूड घेतलेली आहे आणि साजूक तूप घेतलेलं आहे. गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण 1 टीस्पून इतकं साजूक तूप काढून घेऊया. तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गॅस बारीक करून घेऊया आणि यामध्ये किसून घेतलेला भोपळा काढून घेऊया. आपल्याला हा 1 ते 2 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचा आहे. भोपळा इथे आपण 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यामध्येच आता सर्व गूळ काढून घेऊया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण पुऱ्या गोड म्हटला तर थोडंसं गोडच खायला चांगल्या वाटतात. आता आपल्याला हा गूळ पूर्णपणे यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. तर गॅस आता आपण फुल करून घेऊया. फुल गॅसवरतीच व्यवस्थित आपण हे परतून घेणार आहोत. गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती हे मिश्रण 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अगदी 2 चिमूटभर मीठ काढून घ्यायचं आहे आणि वेलची जायफळची पूड व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित आपण वेलची जायफळची पूड यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. भोपळ्याचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला 2 टेबलस्पून इतकं बेसनाचं पीठ काढून घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, याने घारगे छान खमंग होतात. आणि यामध्ये मी सुरुवातीला 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ काढून घेते.
आता आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. आपल्याला जेवढं पीठ लागेल गव्हाचं तेवढं आपल्याला यामध्ये ऍड करायचं आहे आणि याचा छान घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण आणखीन गव्हाचं पीठ काढून घेणार आहोत. 2 ते 2.5 वाट्या गव्हाचं पीठ इथे आपल्याला लागणार आहे. तर जसं जसं आपल्याला पीठ लागेल तसं तसं आपण यामध्ये टाकून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर मी याच पद्धतीने हे पीठ मळून घेते. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हातावर मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. तुपाने आपण हे पीठ पुन्हा 1 मिनिटासाठी मळून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. झाकून आपण हे 15 ते 20 मिनिटासाठी बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. इथे आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण यातला एक गोळा काढून घेऊया. उर्वरित पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. थोडासा आपण पोळपाटावरती मळून घेऊया. आता आपण हा लाटून घेणार आहोत. पीठ लावायची गरज पडत नाही. तुम्हाला जर थोडं पीठ पातळ वाटत असेल तर थोडंसं तुम्ही कोरडं गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. आता आपण याच पद्धतीने लाटून घेऊया. एका बाजूला आपल्याला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. इथे मी एवढ्या जाडीची अशी पोळी लाटून घेतलेली आहे. एक समान घारगे व्हावे त्यासाठी इथे मी एक वाटीचा वापर करते. तर या पद्धतीने आपण हे कट करून घेणार आहोत. उर्वरित पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला छान घारगे तयार करून घ्यायचे आहे. याच पद्धतीने आपण सर्व घारगे तयार करून घेऊया. कढईमध्ये आपण तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि एक एक करून असं तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि छान खमंग होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता आपण उलटून घेऊया. लो ते मीडियम गॅसवरती आपल्याला घारगे छान खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
काढून घेऊया. उर्वरित सर्व घारगे आपण याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपले खमंग व खुसखुशीत bhopalyache gharge बनून तयार झालेले आहेत. पहिल्यांदा जरी हे bhopalyache gharge तुम्ही बनवत असाल तरी अगदी अप्रतिम तुमचे bhopalyache gharge बनून तयार होतील. तर आजची recipe तुम्ही सुद्धा घरी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.